प्रतिक्रिया तर माझ जो हत्या झाली मृत्यू झाला त्याच्याविषयी पहिले तर मी त्या हत्याविषयी संताप व्यक्त करते आणि मृत्यूविषयी माझ्या हृदयातून वेदना दुःख आणि शोक व्यक्त करते त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात मी पूर्णतः सहभागी आहे माझा परिवार मी त्यांच्या पाठीशी दुःखमपणे उभे राहू मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेईन त्यांच्याशी चर्चा करीन आणि मी त्यांना न्याय मिळवून देईन मला वाटतं आरोपी पकडले पण आहेत त्यांना नक्कीच न्याय मिळेल असा मला विश्वास आहे आणि जे इथे अपहरणाची घटना घडली त्याही बाबतीमध्ये चौकशी पूर्ण करू या सगळ्या प्रकरणानंतर राजकारण तापलेलं आहे आणि नेते त्या ठिकाणी जाऊन भेटी दिले आहेत बा राजकारण तापलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे ती घटना दुर्दैवी आहे त्या लेकराचा मृत्यू झाला त्याच्या घरच्यांवर त्यांच्या आईवर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये दुःख याच्या पलीकडे मला तर काही दिसत नाही आणि संताप दुःख त्या लेकराचा जीव गेला त्याच्या परिवाराविषयी आणि संताप अशा प्रकारे का करणाऱ्या त्या दुष्ट लोकांविषयी विरोधक असंही म्हणतात माझं बीडची बदनामी कोणी करू नये राज्यभरामध्ये घटना दुःख मला आहे पण मला तरी वाटत की आपलं बीड जिल्ह्यातलं तांदूळ पण पण आपण बाहेर वाजवून सांगायला पाहिजे तर हे दुर्दैवी आहे असं काही नाहीये पण ह्या घटना नक्कीच बीड जिल्ह्याची मानखानी घालतात की तर नाही झाल्या पाहिजे याची काळजी आम्ही घेतली पाहिजे आम्ही त्या घटनांमध्ये योग्य माणसाच्या पाठीमागे योग्य पद्धतीने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे अशा घटना कमी होतील ना अगदी सत्ताधारी पक्षातील जे लोक आहेत लोकप्रतिनिधी आहेत बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी जे असतील भाजपचे असतील ते सुद्धा म्हणतात की बीड मध्ये कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण त्याच्यावर त्यांना प्रश्न चिन्ह असेल तर त्यांच्यावर ते प्रश्न ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेज ला फॉलो करा